नमस्कार, मी प्रवीणा शिरपूरकर आणि आपण पाहत आहात न्यूज स्टेट महाराष्ट्र. विधानसभा निवडणुकीला काही दिवस शिल्लक आहेत आणि आपण मुंबईकरांच्या प्रतिक्रिया जाणून घेतोय. मुंबईकरांना त्यांचा पुढचा सीएम, पुढचा मुख्यमंत्री कोण व्हावा असं वाटतं, त्यांच्या मनातल्या भावना आपण आतापर्यंत जाणून घेतल्या. मी आता सध्या आहे vileparle ईस्ट या परिसरात. हा आहे रेल्वे स्टेशनचा परिसर, हे भाजी मार्केट आहे. इथे बरीच मोठी वर्दळ आहे. आज रविवार असून सुद्धा मोठ्या प्रमाणावर लोकांची वर्दळ दिसतीये. येणारे जाणारे आहेत. रेल्वे स्टेशन परिसर असल्यामुळे घरी जाणाऱ्यांची वर्दळ आहे. इथे भाजी मार्केट आहे. इथे लोक तुम्ही बघू शकता, दैनंदिन आयुष्य त्यांचं चालू आहे. त्यांच्या मनात नेमका कोण मुख्यमंत्री व्हावा त्यांना असं वाटतं, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. या माझ्यासोबत. नमस्कार मावशी, तुम्ही इथल्याच
इथल्याच.
इथेच राहता तुम्ही?
हां, पार्लरमध्येच राहतं.
किती वर्ष झाले तुम्ही vileparle परिसरात राहता?
आता माझी वय पासष्ट आहे आणि आम्हाला झालेला पन्नास वर्षाच्या वरती झालेला आहे मुंबईमध्ये राहून.
इलेक्शन आहे तर तुम्हाला काय वाटतं की आता महाविकास आघाडी किंवा महायुती कुठला उमेदवार हा मुख्यमंत्री व्हावा?
कुठला बी मुख्यमंत्री येणार ते बी काय, आपण गरीब माणसाला आपल्याला चांगला करायला पाहिजे बस. आपल्या हे म्हणायचं. आता मी निवड कुणाला सांगणार हे तर आमच्यावर पण हे येणार ना, आम्हाला काहीतरी सांगणार ना की तुम्हाला कोण पाहिजे काय पाहिजे. आता आपण इलेक्शन बी द्यायला जातो तर आपल्या मर्जीचं आपण इलेक्शन घालतो ना. आता आम्ही सांगणार की आम्हाला हे मुख्यमंत्री पाहिजे तसं होणार नाही. जिंकून येणार तर कोण येणार ते देवाला माहिती, आपल्याला काय माहिती. आपण तर माणसं आहे, वोटिंग करते, सर्व करते, असं आहे. आता एवढी महागाई झालेली आहे, सर्व हे झालेलं आहे. आता गरीब माणसं कसं जगायचं सांगा. हां, आम्ही रोज कमवायचं रोज खायचं आणि आम्हाला लोकांना लई त्रास असतो. आमच्या त्रास कुणा आम्ही जाऊन सांगायला जाणार, बोलायला जाणार तर बी कोणी ऐकतं नाही. तर आता काय करायचं सांगा.
पण तुमच्या परिसरातले लोकप्रतिनिधी आहेत किंवा तुम्ही कधी तुम्ही तुमच्या प्रॉब्लेम्स का त्यांच्याकडे घेऊन गेलात, कधी तुमच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न झाले नाहीत का?
नाही झालं आपला काय प्रॉब्लेम. आता बी इकडचं काय ते बी जे पीची पार्टी आहे, आपल्याला काय त्रास होतो तर आपण जाऊन सांगतो, आपल्याला काय सपोर्टच नाही भेटतं. आता सर्व असं म्हणतं की नंतर या, हे करा ते करा, इकडे काय जावा तिकडे जा. तर आम्हाला आम्ही शिकलेलं माणसं नाही, आम्ही अंगोठा छाप आहे. आम्ही कुणाला विचारतो आपल्याला हे प्रॉब्लेम येतं, ते लोक सांगतात की तुमच्या वार्डचा कोण आहे मुख्यमंत्री आणि एम एल ए हे आमदार कोण आहे, त्यांच्या जा-, त्यांच्याकडे जाऊन भेटा. आम्ही भेटणार तर बस उभा राहतं की असं राहतं, मग काय उपयोगी नाही, मग परत यायला पडतं, मग नंतर ये आता साहेब नाही आले असं असंच बोलतं. आता मी एकटं बोलून काय मला दुश्मनी नाही घ्यायचं ना ताई. मॅडम काय सांगताय, परवा परवा सर्व सर्वाला तकलीफ आहे, लेकिन कुणी लवकर सांगता नाही. आम्हीला तकलीफ आम्हाला तकलीफ आम्ही सांगून टाक सांगून टाकता ना, त्यासाठी. काय चुकी झाली असली तर माफी चाहते.
मावशीने आता सांगितलं की त्यांना दैनंदिन आयुष्यात खूप काही अडचणी येतात. लोकप्रतिनिधींना पण सांगण्याचा प्रयत्न केला आहे, पण त्यांच्या समस्या अजूनपर्यंत सोडवण्यात आलेल्या नाही आहेत. इथे काही भाजी विक्रेते पण आहेत आपल्यासोबत. नमस्ते,
नमस्ते जी.
आप मुंबई से हो?
हाँ, मुंबई से.
कितने साल हो गए आप मुंबई में रहते हो?
मुंबई में दस साल हो गए.
दस साल हो गए. कैसी लगती है मुंबई आपको?
अच्छा लगता है मुंबई.
अभी इलेक्शंस आने वाले हैं, विधानसभा के चुनाव होने वाले हैं, तो आपको क्या लगता है अ, कौन सा उम्मीदवार मुख्यमंत्री का चेहरा होना चाहिए और क्यों?
और मुझे तो इतना मालूम नहीं है कुछ.
आपके अ, प, इस अ, परिसर के बारे में कुछ तो पता होगा आपको. आप vileparle में इतने सालों से बिजनेस कर रहे हो, यहाँ पे आपकी सब्जी की दुकान है, आप बताइए.
वही bjp आना चाहिए.
और क्यों? आपको bjp का काम अच्छा लगता है क्या? आप क्या बोलेंगे, बताइए.
हाँ, bjp है, थोड़ा <coughs> टफ है, मतलब वो लोग ध्यान देते हैं और उतना मालूम नहीं है मुझे <laughs> बस.
दादांनी पण उत्तर दिलंय. अ, तो पण एक भाजी विक्रेता आहे आणि तो त्याच्या पद्धतीने त्याने उत्तर दिलंय. तो बोलतोय की इथे bjp जिंकायला हवी, बीजेपीचा उमेदवार हा एक मुख्यमंत्री व्हायला हवा असं तो म्हणतोय. आणखी या परिसरामध्ये भरपूर लोक आहेत, काही अ, ग्राहक आहेत जे भाजी घेत आहेत. भरपूर मोठा परिसर तुम्ही बघू शकता. आपण यांच्याशी पण बोलण्याचा प्रयत्न करूया. नमस्ते भैया.
इनसे बात करो.
हिंदी में बात. नमस्ते.
अरे, वो आ रहे हैं ना, उनसे बात करो, उनका है दुकान.
नहीं, आप, आप बोलिए, आप मुंबई के हो?
नहीं, मुंबई का नहीं हूँ मैं.
आप कहाँ के हो?
यूपी का हूँ.
तो आप कितने सालों से हो यहाँ पर?
मेरे को दो साल हुए बस.
तो अभी अभी आपको पता है इलेक्शन आने वाले हैं? दादा म्हणतोय मला काही माहिती नाही आहे, पण आपण आणखी परत कोणाला तरी विचारण्याचा प्रयत्न करूया. जी, अभी इलेक्शंस आने वाले हैं, आपको पता है?
इलेक्शन
जी, अभी मुख्यमंत्री, महाराष्ट्र के मुख्यमंत्री के लिए इलेक्शन होने वाला है, आपको पता है?
नहीं, हमको तो नहीं पता है.
तो अभी आप जी ठीक है, आपको क्या लगता है कि आप अ, अगर मुख्यमंत्री हो भी महाराष्ट्र में तो कौन सा होना चाहिए और किस पार्टी का होना चाहिए, क्या बताएंगे?
देख, अभी ये तो अपने ऊपर निर्भर नहीं, जो अच्छा काम करेगा वही आएगा. वो तो पब्लिक के ऊपर है, मेरे कहने थोड़ी है. जो अच्छा काम करेगा उसी को सब चुनेंगे. अभी तो फिलहाल eknath shinde है ही है. कौन है eknath shinde?
एक eknath shinde जी को जानते हैं आप?
हम जानते क्यों नहीं, अच्छा काम है.
उनका काम कैसा है?
अभी फिलहाल तो अच्छा ही चल रहा है, अच्छा ही बोलेंगे ना अभी.
uddhav thackeray के बारे में क्या आप क्या ख्याल है?
ये पार्टी तो अच्छा ही है, कोई बुरा नहीं है. तो जनता पर निर्भर है, जिसको चुने जिसको आए. एक अकेले मेरे पर तो निर्भर है नहीं. यहाँ तो फिलहाल अच्छा ही काम कर रहे हैं, कोई बुरा तो हुआ नहीं अभी तक.
तो अभी आपकी पसंद, आप किसको चुनना चाहेंगे अगर आपको अगर सवाल पूछा जाए?
ये तो अब मैं कैसे बताऊँ किसे चुनना चाहिए, मेरे दिमाग तो जिसका नियत होगा उसको चुनेंगे। अब चलो मैं कैसे बोलूँ बताइए।
त्यांचंही म्हणणं हेच आहे जे मगाशी त्या मावशींनी म्हटलं, जे काम करतील, जे जनतेची कामं करणार तोच चेहरा मुख्यमंत्री म्हणून व्हावा. परत आपण काही जणांसोबत बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. इथे अ, काही जण भाजी घेतात. आज स- रविवारचा दिवस असून सुद्धा मोठ्या प्रमाणावर वर्दळ पाहायला मिळतीये. लोक भाजी घेत आहेत, भाजी विक्रेते पण आहे आणि काही अ, ग्राहक पण आहेत तिकडे. आपण त्यांच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करूया. ताई नमस्कार.
नमस्कार.
मुंबईच्या तुम्ही?
हो हो मुंबई.
किती वर्ष झाले तुम्हाला मुंबईत?
झाले आता तीस वर्ष.
तीस वर्ष झाले. तुम्हाला तर आता मुंबईबद्दल सगळंच माहिती आहे म्हणजे असं म्हणता येईलच.
हां.
तुम्हाला मुंबई आवडते, आता त्यात प्रश्न नाही विचारण्याचा
नाही, मुंबई तर आवडते. तर जन्मच इथे झालाय म्हटल्यावरती मुंबई आवडणं स्वाभाविक आहे ना.
आहे. पुढच्या काही दिवसात तर कोणता चेहरा मुख्यमंत्री व्हावा असं वाटतंय? महाविकास आघाडी आहे की?
मध्ये आणि मला कुठल्याही गोष्टीमध्ये इंटरेस्ट नाही आहे. सॉरी, त्यामुळे तो प्रश्न तुम्ही इतरांना विचारू शकता.
ताईंना इंटरेस्ट नाही आहे असं ताई म्हणतात आहे, पण अ, आणखी परत काही जण आहेत त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत.
आपलं हे स सुरळीत करणारा असं पाहिजे व्यवहार. मुख्यमंत्रींना आपलं सगळं व्यवस्थित करणारे असे पाहिजे.
उद्धव ठाकरेंबद्दल ऐकलं तुम्ही, उद्धव ठाकरेंचं काम कसं वाटतं?
<laughs> सगळं uddhav thackeray चांगले आहेत ना. ठीक आहे.
एकनाथ शिंदेबद्दल काय मत आहे तुमचं?
हां.
एकनाथ शिंदेबद्दल काय मत आहे?
आता मी सगळ्यांनी सगळे चांगलेच म्हणणार, आता काय करणार, कोणाबद्दल हे करू शकत नाही दुबाव असं असं हां.
तर आता अ, मावशींनी उत्तर दिलेलं आहे. आपल्यासोबत आणखी काही जण आहेत, त्यांच्यासोबत बोलूया. नमस्ते,
नमस्ते, इसको दो.
आप मुंबई के ही हो?
मुंबई के हो पर उसको ज्यादा.
जी जी बोलिए बोलिए, आप मुंबई के ही हो?
मुंबई के हो.
तो अभी इलेक्शंस आने वाले हैं, तो आपको क्या लगता है कौन सा चेहरा मुख्यमंत्री के लिए आपको लगता है सही है?
देखो, सब अच्छा है, पब्लिक के लिए सुविधा देवे, अच्छा करे, महंगाई कम करे ने तो हमारे लिए सब अच्छे.
एकनाथ शिंदे जी का काम कैसा लगता है?
काम सबका अच्छा है, ऐसा नहीं कि uddhav thackeray का भी है, बाला साहेब ठाकरे था तभी भी बहुत अच्छा काम था, सबका काम अच्छा है. तो ये जो महंगाई बढ़ रही है, ये सब है, नागरिक की सुविधा हो, ये सब अच्छी होना चाहिए बस, कोई भी आवे.
जी आप क्या बताएंगे?
मैं यहाँ का हूँ नहीं, इलाहाबाद.
जी आप आप मुंबई के हो नहीं हो?
मुंबई से नहीं हूँ मैं, इलाहाबाद से.
जी तो अभी अभी फिलहाल आप मुंबई में हैं, मुंबई कैसी लगती है?
एकदम मस्त, अच्छा.
अच्छी लगती है?
हाँ.
इलाहाबाद से भी अच्छी लगती है?
हाँ, इलाहाबाद से भी अच्छा है.
तो अभी आप मुंबई में हो और मुंबई आपको अच्छी लगती है, आप ही ने कहा. तो अभी कुछ दिनों में इलेक्शंस होने वाले हैं, तो आपको क्या लगता है कि अ, कौन सा चेहरा मुख्यमंत्री होना चाहिए या किस पार्टी का होना चाहिए या फिर कि आपकी चॉइस क्या है?
bjp आनी चाहिए मेरे ख्याल से, अच्छा काम करती है।
क्यों?
हर हमारे एरिया में भी है, अ, हर जगह मतलब अ, होनी चाहिए bjp, काम अच्छे हैं इसके लिए।
तो आपको bjp का काम अच्छा लगता है?
हम्म, अच्छा है।
एकनाथ शिंदे जी के बारे में क्या?
ठीक है, अच्छे काम करते हैं वो भी।
मी आत्ताच अ, आपण गेलेलो इथे vileparleच्या भाजी मार्केटमध्ये गेलेलो. बऱ्याच लोकांनी छान छान उत्तरं दिली. त्यांच्या मनात नेमका कोणता मुख्यमंत्री आहे ते आपण ऐकून घेतलं. इथे काही मुली दिसत आहे मला शॉपिंग करताना. हाय ताई. ताई, शॉपिंग करतेस? आता गणपतीसाठी शॉपिंग सुरू आहे. ते दोन मिनिटं मी तुला प्रश्न विचारणार आहे. नाही, गणपतीबद्दल नाही, नॉर्मल प्रश्न आहे. लाडकी बहीण योजनेबद्दल ऐकलंस? ताईने लाडकी बहीण योजनेबद्दल ऐकलेलं नाहीये ती अशी म्हणतीये. आपण परत कोणाशी तरी बोलण्याचा प्रयत्न करूया. ताई, तू लाडकी बहीण योजनेबद्दल ऐकलंयस? ताई पण बोलण्यात नाही म्हणतीये. ती शॉपिंगमध्ये सध्या सगळ्यांचा शॉपिंगचा मूड आहे, त्यामुळे सगळेजण शॉपिंगमध्ये बिझी आहेत. हॅलो, आप शॉपिंग कर रहे हो? नॉर्मल शॉपिंग ऐसी होती है आपकी या फिर ऐसे कुछ स्पेशल ओकेजन है इसलिए? तो आपको कुछ अगर मैं सवाल पूछूंगी तो आप बताएंगे? आ- अभी आप मुंबई के हो प्रॉपर?
यस.
एक मिनट.
सॉरी, मेरे को नहीं आना।
नहीं, आप नॉर्मल सा सवाल है आपको, आप मुंबई के प्रॉपर हो?
जी.
कितने साल हो गए?
बॉर्न एंड बॉटम यहीं पे हूँ.
बहुत सालों से आप मुंबई में हो, मुंबई पसंद है आपको, तो आपको तो मुंबई के बारे में सब पता है. अभी गवर्नमेंट की तरफ से ladki bahin yojana शुरू की गई थी, आपने सुना है उसके बारे में?
सुना है और मैंने उसका बेनिफिट भी ले लिया.
अरे वाह, ये <laughs> ये हुई ना बात. आपने फॉर्म भी भरा है और आपने पैसे भी ले लिए. क्या किया उन पैसों का?
शॉपिंग. <laughs>
हाँ, वो तो दिख ही रही है कि, कि आप बहुत मन लगा के शॉपिंग कर रही है, बहुत बिजी है शॉपिंग में. कैसी लगती है वो योजना?
बेटर है, काफ़ी बेटर है और अ, सबको लेना चाहिए इसका बेनिफिट. Thank yes yes sure.
जैसे आपने लिया.
<chuckles>
तो अभी आप इतने सालों से मुंबई में रह रही है, आप बता ही रही है कि आपने फॉर्म भी भरा, आपने बेनिफिट भी ले लिया है. तो मुझे बताइए, अभी तो इलेक्शंस आने वाले हैं, तो अभी आप मुझे बताएंगी कि कौन सा चेहरा मुख्यमंत्री होना चाहिए? आपने अभी कहा कि आपने फॉर्म भरा, आपने पैसे लिए, जिस गवर्नमेंट ने ये योजना शुरू की थी उसके बारे में बताइए, या फिर कौन मुख्यमंत्री होना चाहिए इसके बारे में बताइए.
पॉलिटिक्स में मैं बहुत ज़्यादा इंटरेस्टेड नहीं हूँ, तो मैं कुछ ऐसे कमेंट नहीं करूँगी. बट अभी जो फ़िलहाल चल रहा है वो बेटर है.
कौन से कौन से पॉलिटिशियन के बारे में आप कुछ बताना चाहेंगी?
नहीं, कुछ नहीं, मेरा कुछ ज़्यादा इंटरेस्ट है नहीं. Thank you.
ताई म्हणतीये तिला फार इंटरेस्ट नाही आहे, पण लाडकी बहीण योजनेबद्दल बऱ्याच लोकांना माहिती आहे आणि त्यांनी फॉर्मही भरलेले आहेत. त्याच्यामुळे आपण बघतोयच आता त्यांच्या खात्यात पैसे आले आणि त्यांची शॉपिंग चाललेली आहे. आपण परत कोणासोबत तरी बोलण्याचा प्रयत्न करूया.
इथे बघू शकतो आपण सगळेजण शॉपिंगच्या मूडमध्ये आहेत आणि बऱ्याच जणांनी म्हटलं की त्यांच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे आलेले आहेत आणि त्यांना पहिला प्रश्न विचारला तेव्हा ते बोलले की आम्ही शॉपिंग करतोय. माझ्यासोबत आणखी एक जण आहे, आपण तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. हॅलो, हाय, मुंबईची आहेस तू प्रॉपर?
हॅलो. हो हो इकडचीच आहे vileparle.
किती वर्ष झाले तुला?
Twenty five.
Twenty five years मुंबईमध्ये.
हो.
तुला मुंबई ऑब्व्हियसली आवडते, मी असा प्रश्न विचारणार नाही.
हो, ऑफकोर्स.
हां, तर तू मुंबईची आहेस, इतक्या वर्षापासून राहतेस, आता लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलास तू?
नाही, मी नाही भरला, पण मम्मीचा भरलाय मी.
कशी वाटते ही योजना? तू मम्मीचा फॉर्म भरलास तर
भारी आहे हो.
काय वाटतं तुला या योजनेबद्दल?
आता मला एवढं काही नॉलेज नाही आहे त्याच्याबद्दल, बट ठीक आहे, चांगलं आहे. म्हणजे गव्हर्नमेंटने जे काही चालू केलं that is a very good idea and it is good की म्हणजे गव्हर्नमेंट विचार करते मुलींबद्दल.
आणि जे पैसे मिळत आहेत ते पुरेसे आहेत असं वाटतं तुला?
हो, आता तरी पुरेसे आहेत. म्हणजे अजूनही वाढवलं तरी चांगलं आहे, पण जे आहे ते that is a good idea.
आणि आता इलेक्शन्स येणार आहे, तू मतदान करतेस?
हो, ऑफकोर्स कर.
तर आता तू मतदान करते, तू स्वतःच बोललीस, सो मला आता सांग, आता तू लाडकी बहीण योजनेबद्दलही बोललीस, तुझ्या मम्मीने फॉर्म भरला हेही बोललीस तू, आणि मग मला आता सांग, आता इलेक्शन्स आहे तर कुठला चेहरा किंवा कुठला उमेदवार तुला असं वाटतं की मुख्यमंत्री व्हावा आणि का बरं?
हम्म, बघ, मला इलेक्शनमध्ये एवढं जास्त हे नाही आहे इंटरेस्ट, बट जे आपले आहे सरकार
तू आताच बोलली की तू मत देतेस,
करते बरोबर, बट जे आहे मला इम्पॉर्टंट आता bjp च आहे, मोदी आहे आपले, तेच बरोबर वाटत आहेत मला.
तर एकनाथ शिंदेचं काम कसं वाटतं?
सुपर्ब, ते तर भारीच आहेत, त्यांच्याबद्दल काय बोलूच नाही, ते एकदम भारी आणि तेच पुढे राहावे असं वाटतं आम्हाला.
तर तुझं मत एकनाथ शिंदे यांना आहे.
हो हो हो. <chuckles>
vileparle परिसरातच आहोत आपण. आत्ताच आपण बऱ्याच जणांकडून जाणून घेतलं त्यांना मु- पुढचा मुख्यमंत्री कोण व्हावा असं वाटतं. आणखी काही जण माझ्यासोबत आहेत. हॅलो, हाय, आप मुंबई के हो? ताई घाईत दिसत आहे खूप. आपण परत कोणाशी तरी बोलण्याचा प्रयत्न करूया. बरीच लोक आहेत इकडे. आता गणपती असल्यामुळे बरीच लोक शॉपिंग करताना दिसत आहेत. इथे मोठ्या प्रमाणावर महिलांची गर्दी पण आहे. गणेशोत्सव जवळच असल्यामुळे बरीच लोक घरच्यासाठी स्वतःसाठी खरेदी करताना दिसत आहेत. इथे मोठ्या प्रमाणावर इथे महिलांची गर्दी दिसतीये, लोक दिसत आहेत, गृहोपयोगी सामान घेताना दिसत आहेत किंवा कपड्यांची खरेदी असेल. नमस्कार, काही मुली आहेत तिथे माझ्यासोबत. हॅलो, हॅलो, हॅलो,
हाय.
आप तुम्ही मुंबईच्या आहात?
हो.
किती वर्ष झाले
आम्हाला आता तीस वर्ष होऊन, म्हणजे इथलाच जन्म मुंबईलाच.
मुंबई? तुम्ही पक्के मुंबईकर आहात.
<chuckles> पक्के, हो पक्के.
आता मला सांगा, तुम्ही शॉपिंग करतायत आता, सध्या कसं वाटतंय, महागाई वाढलेली वाटते?
बट ऑब्वियस हो, महागाई वाढलेलीच आहे. ती तर वाढतेच आहे दिवसेंदिवस पहिल्यापासूनच.
कसं मॅनेज करता?
मॅनेज काय? मी कसं मॅनेज नाही, नाही, नाही.
तुम्ही वर्किंग आहात?
म्हणजे ॲक्चुअली वर्किंग होते, पण आता बेबी झाल्यापासून घरीच.
मग आता तुम्हाला महागाईचा फटका पडलाय असं वाटतंय का?
हं, वाटतंय का म्हणजे आता बाबू झाल्यापासून तर वाटतंच अजूनच जास्त.
ग- गरजा वाढल्यात. अ,
हो, गरजा वाढल्या आणि आता जसं आपलं इन्कम वाढते तसं इकडे महागाई पण वाढते. म्हणजे पगार वाढलेल्याचा काय उपयोगच नाही होत, कारण की इकडे पगार वाढतो तसं इकडे महागाई वाढते.
आताच तुम्ही म्हटलं की आता तुम्ही वर्किंग होता आधी, आता नाही आहेत आणि आता अ, तुमच्या गरजा वाढलेल्या आहेत किंवा आपल्या अ, काही अ, गोष्टींमध्ये वा वाढ होते. पण आता मला सांगा, या आता गव्हर्नमेंटकडून ladki bahin yojana काढण्यात आली, त्याबद्दल ऐकलं?
हो, ऐकलंय ना, मी पण भरलाय फॉर्म त्याचा. जस्ट आता कालच भरलाय मी, म्हणजे एकतीस तारखेलाच भरला.
कशी वाटते योजना?
कशी वाटली? <chuckles> काय सगळे काय नाही, कशी वाटली काय सांगणार मी? ठीक आहे.
म्हणजे गव्हर्नमेंट शासनाचा जो हा निर्णय आहे एक, काय वाटतं?
काय वाटतं? हां, म्हणजे नाही सांगता येत मला काय वाटतं असं.
बरं, आता आपण मुंबईत राहतो, तुम्ही स्वतःच म्हटलं इतक्या वर्षापासून तुम्ही मुंबईत आहात. आता काही दिवसामध्ये इलेक्शन आहे, इलेक्शनबद्दल माहिती आहे?
हो, हो, माहिती आहे ना, करते मी स्वतः इलेक्शन.
हां, तर तुम्ही स्वतः इलेक्शन तुम्ही मतदान करता, ही फार चांगली गोष्ट आहे. मला सांगा, आता येणाऱ्या काही दिवसामध्ये इलेक्शन्स आहे, तर कोणता चेहरा तुम्हाला मुख्यमंत्री व्हावा असं वाटतं? काय मत आहे?
नो, नो. मला पॉलिटिक्समध्ये एवढा इंटरेस्ट नाही आणि याबद्दल मी म्हणजे आमच्या घरात जेवढ्या न्यूज वगैरे चालू असतात तेवढ्यापुरतीच माझा संबंध. मला याच्यावर चर्चा करायला पण नाही, मला म्हणजे मला पॉलिटिक्स आवडतच नाही मुळात ॲक्चुअलीमध्ये. पण आपल्या मतदान आपला हक्क आहे, करायला पाहिजे, यावर फक्त मतदान आपण करतो एवढंच.
पण तुम्ही आत्ताच म्हटलं ladki bahin yojana माहिती आहे, पण ज्यांनी सुरू केली त्यांच्याबद्दल माहिती आहे का?
मुख्यमंत्र्यांबद्दल नक्कीच माहीत आहे, शिंदे साहेब. हां.
त्यांचं काम कसं वाटतं?
<chuckles> काम कसं वाटलं? ह्याबद्दल मी काय सांगू नाही, याच्याबद्दल नाही मला काय.
तर मग आता मुख्यमंत्री व्हावेत असं वाटतं का?
बापरे! एवढा मोठा प्रश्न. <laughs> अ, ठीक आहे, चालतील.
चालतील.
हां, चालतील.
ताईचं मत असं आहे, अ, महा ताईला लाडकी बहीण योजनेबद्दल माहिती आहे, एकनाथ शिंदेबद्दलही माहिती आहे आणि ते व्हावेत किंवा न व्हावेत ते त्याच्याबद्दलही तिचं एक वेगळं मत आहे. परत एक जण माझ्यासोबत आहे. हॅलो. ताई जरा बिझी असल्यामुळे, शॉपिंग करण्यात बिझी आहे ती, त्याच्यामुळे ती बोलणार नाही, पण आपण परत काही जणांसोबत बोलण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार, तुम्ही मुंबईचेच आहात का? मुंबईचेच ना? किती वर्ष झाले?
झाले जवळजवळ पंधरा सोळा वर्ष.
पंधरा सोळा वर्षापासून मुंबईत याच परिसरात. लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला का?
फॉर्म भरला आहे पण अजून रिझल्ट झालाय नाही.
अजून पैसे मिळाले नाहीत. कशी वाटते योजना?
चांगली आहे.
चांगली आहे. मग आता पैसे मिळाले तर काय करणार त्या पैशाचं?
पैशाचं काय <laughs> काढणार, खरेदी करणार. आपण काय गरीब माणूस, काम करून खाणार आहे.
दीड हजार रुपये मिळणार आहेत, पुरेसे वाटतात?
हा बस तेवढेच, ह्याच्यातच सौख्य मानायचं.
समाधानी आहात?
हा, समाधानी.
आता तुम्हाला ladki bahin yojana माहिती आहे, कशी वाटते माहिती तुम्ही सांगितलं. आता आता इलेक्शन येणार आहेत. आता तुम्ही मुंबईमध्ये एवढे वर्ष घालवलेली आहेत, तुम्हाला मुंबईबद्दल माहिती आहे, मुंबई आवडते तुम्हाला, इतके वर्ष तुम्ही मुंबईत घालवली आहेत. आता मुख्यमंत्री कोण व्हावा, काही काय सांगाल?
आता मुख्यमंत्री कोण व्हावा, जो तो बोलतोय मी मुख्यमंत्री, मी मुख्यमंत्री. आता कोण व्हावा, आता शिंदे तो आहेच, तोच हवा.
एकनाथ शिंदेचं काम कसं वाटतं?
चांगलं आहे, मस्त,
त्यांनीच ladki bahin yojana, त्यांच्याच सरकारने ladki bahin yojana सुरू केली आहे.
चांगली चांगलीच आहे. आम्हाला तो म्हणजे असं पाहिजेच.
तुम्ही मुंबईमध्ये होत म्हणजे आहात इतके वर्षापासून तुम्ही, म्हणून तुम्हाला प्रश्न विचारते. कोरोना काळ आपण सगळ्यांनी जवळून ब- बघितला, फार वाईट अवस्था सगळ्या जगाचीच होती, त्यात मुंबईमध्ये फार बिकट परिस्थिती तुम्ही स्वतः अनुभवली असेल. त्यावेळी मुंबईची अवस्था,
वांदे होती, गावी गाड्या नाही, काय नाही, पासपोर्ट भेटत ना, आमच्या हालत एवढी होती, मरणदारी पूर्ण. इथे पार्ल्यातून तर होतच नव्हता. मग माझ्या पोरग्याचं तिकडे कोरूम विरारला आहे, त्याच्यावरून पास भेटला, तेव्हा आम्ही गेलो.
त्यावेळी त्यावेळी उद्धव ठाकरेंनी जे काम केलं ते त्याच्याबद्दल काय सांगाल?
बया बया लोकांनी लावलं ना, आम्हाला ठेवलं मराठी लोकांना.
तर तुम्हाला असं वाटतंय की त्यावेळी,
शिंदेच पाहिजे मुख्यमंत्री.
तर ताईंनी त्यांचं मत मांडलेलं आहे. माझ्यासोबत एक दादा आहे. दादा, तू किती वर्षापासून इथे मुंबईत आहे
अ, माझा जन्म इथे झाला आहे मुंबईला. माझा कमीत कमी पंचवीस ब बत्तीस वर्षाचे माझे वय आहे. बत्तीस वर्ष झालं माझं पूर्ण.
आणि तुझं दुकान आहे?
हा, इथे आम्ही बसतो.
किती वर्ष झाले ही दुकान सुरू आहे तुझं?
दुकान आमच्या वीस पंचवीस वर्ष जुने आहे.
कसे, कशा प्रकारचे ग्राहक येतात आणि काय सगळं सांगशील तुझा अनुभव?
चांगलं आहे आता, पण गिराकी थोडी कमी आहे आता. जेवढं पाहिजे तेवढं आहे नाही खास, पण आता चालते असं नेहमीच्या आपला रोजीच्या खर्च निघते.
तुला वाटतं महागाई वाढली आहे किंवा मग तुझ्या कामावर, तुझ्या बिझनेसवर परिणाम होतोय त्याचं, तुला असं वाटतं का?
ना, असं तर काय नाही, ठीक आहे, नॉर्मल आहे. जे जसं चालतं तसंच आहे, काही नॉर्मल फरक नाही त्याच्यात.
आता इलेक्शन्स होणार आहे, तू मुंबईमध्ये इतक्या वर्षापासून राहतोय, तुला वाटतं कोणता चेहरा मुख्यमंत्री व्हावा, कोणाचं काम तुला चांगलं वाटतं? तू स्वतः इथे काम करतोस या परिसरामध्ये, मुंबईमध्ये राहतोस, काय सांगशील?
अ, एकनाथ शिंदे शिंदेजीचं काम चांगलं आहे, देवेंद्र फडणवीसचं चांगलं आहे, असं नॉर्मल सांगू शकता नाही. बाकी काम आता केलं आहे, सर्व चांगलंच केलं आहे, काय त्याच्यामध्ये नाही. ते योजना लाडली बहिणा योजना आली आहे, त्या मुद्द्यात पण घरी आला आहे सर्वांना, माझी बायकाला आला आहे तीन तीन हजार रुपये महिन्याच्या, मग चांगलं आहे त्यांच्या कामं असं. आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असेल की देवेंद्र फडणवीस असेल तेव्हा चांगलं पडेल आपण असं.
तर तुझी पसंती एकनाथ शिंदे यांना आहे?
एकनाथ शिंदेजी.
दादाचं पण मत तेच आहे. दादा पण म्हणतोय एकनाथ शिंदे यांच्या नावाला त्यांची पसंती आहे. लाडकी बहीण योजनेबद्दलही तो बोललाय. त्याच्या घरी त्यांच्या अ, बहिणीने किंवा अ, पत्नीने फॉर्म भरला, त्यांना पैसे पण मिळाले. माझ्यासोबत आणखी काही जण आहेत, आपण बोलण्याचा प्रयत्न करूया. हॅलो, नमस्ते.
नमस्ते.
आप मुंबई से हो?
हाँ, मुंबई से.
अ, कितने साल हो गए?
अभी आया हूँ.
आप मुंबई के प्रॉपर हो या फिर सिर्फ घूमने आई है?
नहीं नहीं, घूमने आया हूँ.
कैसी लगती है मुंबई?
अच्छी है एकदम.
तो अभी मुझे बताइए, अ, दो महीने हैं, दो तीन महीने हैं, अभी इलेक्शंस होने वाले हैं, तो आप मुंबई अच्छी लगती है आपको, महाराष्ट्र अच्छा लगता है?
Yes, obviously.
तो अभी आप मुझे बताएंगे कि यहाँ के पॉलिटिशियंस का काम कैसा लगता है आपको, और अब अगर मैं पूछूंगी आपको कि अगर मुख्यमंत्री कौन सा होना चाहिए तो आप क्या बताएंगे?
नहीं कमेंट करने सकता, मैं नहीं बोल सकता.
त्यांनी बोलायला नकार दिलाय, पण अ, ते मुंबईचे नाहीत म्हणाले, पण त्यांना मुंबई आणि महाराष्ट्र आवडतो. प्रत्येकालाच मुंबई आणि महाराष्ट्र आवडतोच, तो प्रश्न नाहीच. आपण आणखी कोणा कोणासोबत तरी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. या माझ्यासोबत. एक सिनियर सिटीजन आहे इथे आणि आपण त्यांच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करूया. नमस्ते.
हाँ, नमस्ते जी, बोलिए.
आप मुंबई के हो?
हाँ, मुंबई का हूँ.
कितने साल हो गए?
Fifty seven years.
Fifty seven years.
हाँ, नहीं, not fifty, sixty seven years.
कौन से एरिया में? Sixty seven, बहुत लॉन्ग टाइम आप मुंबई से हो.
जी, मुंबई से हूँ.
जी, तो अभी मुझे आप बताइए, आप इतने सालों से मुंबई में हैं, आपने इतने पास से अ, सारी सिचुएशंस देखी हुई है. मुझे बताइए, अभी इलेक्शंस आने वाले हैं, तो आपको क्या लगता है कौन सा चेहरा मुख्यमंत्री होना चाहिए या फिर कोई ऐसा चेहरा जो मुंबई से रिप्रेजेंट करे?
मुख्यमंत्री में तो uddhav thackeray या फिर congress की तरफ से कोई होना चाहिए, दोनों में से कोई भी एक.
क्यों?
क्योंकि इनका काम करने का तरीका अच्छा है और उद्धव जी का बहुत अच्छा है और साथ में congress का तो पहले से बहुत पुराना उनका है, एक्सपीरियंस है और राहुल गांधी जी साथ में है, उनका सपोर्ट है, तो इसके लिए चाहते हैं कि उनकी सरकार बने.
पचास साल से ज़्यादा का समय आपने मुंबई में बिताया है. कुछ ही सालों पहले कोरोना का जो था, जो प्रॉब्लम थी, पूरे दुनिया ने फेस की है, मुंबई ने भी बहुत करीब से उस प्रॉब्लम को देखा है. उस वक्त का काम आपको कैसा लगा? पॉलिटिशियंस के बारे में क्या बताएंगे?
अभी पॉलिटिशियन के बारे में तो इतना मैं कह नहीं सकता क्योंकि हम लोग सीनियर सिटीजन में थे और सारा दिन घर में ही ज़्यादा रहते थे. तो बाकी आफ्टर ऑल जो uddhav thackeray जी हैं, इनका कार्यकाल बहुत अच्छा रहा और बहुत अच्छा काम किया उन्होंने.
बहुत अच्छा काम किया है। तो ये तमन्ना है कि चलो मुख्यमंत्री uddhav thackeray जी बने या फिर सेकंड ऑप्शन congress का है, उनकी तरफ से कोई बने।
Eknath Shinde जी के बारे में क्या बताएंगे? अभी उनकी गवर्नमेंट ने महिलाओं के लिए खास तौर पर एक योजना शुरू की है, ladki bahin yojana.
अभी ये इलेक्शन के पहले पहले चालू की हुई योजना कितना दिन चलेगी पता नहीं, क्योंकि जब इलेक्शन होता है तो उसके पहले सब ये लोग अ, योजनाएं बहुत लॉन्च कर देते हैं और जैसे ही सरकार बन जाती है और ठंडे बस्ते में चली जाती है, फिर बाद में वो पाँच साल तक कुछ नहीं होता उसको।
तो आपको लगता है ये योजना सिर्फ इलेक्शंस को ध्यान में रखते हुए बनाई गई है? क्या क्या ओपिनियन है आपका?
मुझे तो ऐसे ही लगता है कि उनको ध्यान में रखकर बनाई होगी। अभी कहते हैं कि सीनियर सिटीजन के लिए हम लोग ने ये योजना लाए, योजना लाए, पर हमको तो एक भी मालूम नहीं कौन सी योजना है, किधर क्या करना है, किधर क्या है, कुछ भी हमको पता नहीं है। अब ये योजनाएं लाते हैं, पहले तो इनको हर बिल्डिंग में जाके सर्वे करना चाहिए सीनियर सिटीजन कौन कौन है। जब इनको पता ही नहीं सीनियर सिटीजन कौन कौन है तो योजनाएं कैसे लागू करेंगे।
जी, thank you. तर आत्ताच आपण पाहिलं, vileparle परिसरात मी होते आणि अ, इथल्या लोकांसोबत मी बोलले, त्यांच्या दैनंदिन कामाविषयी बोलले, त्यांना ladki bahin yojana कशी वाटते हे त्यांनी सांगितलं, त्यांच्या मनातला मुख्यमंत्री कोण व्हावा हे सुद्धा त्यांनी सांगितलं. वेगवेगळ्या लोकांनी वेगवेगळ्या वेगवेगळी मतं मांडलीत. आता परत पुन्हा आपण एक वेगळ्या विषयासह भेटूया, तोपर्यंत बघत राहा न्यूज स्टेट महाराष्ट्र.